सुप्रभात. मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. आनंदी सुधाला विचारत असते, काकू तुम्ही या घरात लग्न करून आलात तेव्हा हे घर कोणत्या पद्धतीने सांभाळलं होतं आणि तुम्ही काय काय केलं होतं तुमच्या परीने? नाही म्हणजे कसं आहे ना, मी तशाच प्रकारे फॉलो करण्याचा प्रयत्न करीन आणि नक्कीच तुमच्या परीक्षेमध्ये खरी उतरण्याचा मी प्रयत्न करीन, असं आनंदी सुधाला म्हणत असते. त्याच वेळेला सुधा म्हणते की जेव्हा माझं लग्न करून मी इथे आले होते तेव्हा या घरची परिस्थिती फार वेगळी होती. या घरात जे ऐश्वर आता तू बघतेस ते काहीच नव्हतं. तेव्हा या घरामध्ये पैसा अडका, नोकर चाकर आणि असं वैभव काहीही नव्हतं. मी खूप हलाखीमध्ये दिवस काढलेले आहेत आणि मी प्रत्येकाला जपलं या घरामध्ये. प्रसंगी मी अपमान पण सहन केलेत आणि सगळं काही गिळलंय या घराला मोठं करण्यासाठी. या घरासाठी मी जे कष्ट उपसलेत, जी दुःख सोसलेत ना, ती तू कधीही सोसू शकणार नाहीस, कळलं? आणि तू जे काही आता म्हणतेस ना ते तू काही करू शकणार नाहीस. एका महिन्यामध्ये हे सगळं तू कसं सिद्ध करणार आहेस आनंदी? असं सगळं सुधा तिला विचारत असते. त्याच वेळेला सुधाला आनंदी म्हणते की आई तुम्ही काळजी करू नका. असं म्हणतात की प्रयत्नांती परमेश्वर असतो. आपण प्रयत्न केले की आपल्या पाठीशी देव हा नक्की उभा असतो. म्हणूनच मला इतकंच म्हणायचं आहे की या महिन्यामध्ये मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न करणार आणि तुमच्या ज्या काही परीक्षा आहेत त्याच्यामध्ये पास होण्याचा मी माझ्या परीने नक्कीच प्रयत्न करणार आहे. पण ना त्याच्यासाठी मला एक गोष्ट हवी आहे, ते म्हणजे त्याच्यासाठी मला तुमचे आशीर्वाद हवे आहेत आई, तुम्ही द्याल ना? असं आनंदी सुधाला म्हणते आणि तिच्या पायाला वागते. तेव्हा सुधा देखील आनंदीच्या डोक्यावर हात ठेवते आणि हे बघून आनंदीला खूपच बरं वाटलेलं असतं की सुधाने तिला आशीर्वाद दिला. आनंदी तिथून निघून जाते आणि सार्थक रूममध्ये विचार, काय झालं, मी कधीची वाट बघतोय तुमची, कुठे होतात तुम्ही? आनंदी म्हणते की अहो मी जरा आईंशी बोलायला गेले होते. काय आहे ना, आईंना त्यांच्या सुनेबद्दल काय अपेक्षा आहेत किंवा कसं काय करायचं आहे हे मी विचारत होते. काही झालं तरीही त्यांनी हे घर कसं सांभाळलं आणि त्यानंतरच मला कसं सांभाळायचं आहे हे मी बघत होते. खरं तर बघायला गेलं तर त्यांच्या पद्धतीने मला घर सांभाळता येणार नाही, पण त्यांच्या परीने त्यांनी कसं केलं हे विचारत होते, म्हणजे तसं फॉलो करायला हवं ना म्हणून. तेव्हा मग सार्थक तिच्याकडे बघून हसायला लागतो. तो विचार करत असतो की बापरे, खरंच आनंदी इथे आल्यानंतर मला जरा तुमचं आता वेगळंच रूप पाहायला मिळालेलं आहे. मला तर वाटतंय ना की आता तुम्ही पूर्णपणे चेंज झालेले आहात. माझ्यासमोर एक वेगळीच कॉन्फिडंट आनंदी आलेली आहे. जी आनंदी मला पहिल्यापासून आवडायची आणि ज्या आनंदीच्या मी प्रेमात पडलो होतो ना, तीच आनंदी आज मला दिसली. इनफॅक्ट सगळ्यांनी ती आनंदी पाहिली. तेव्हा मग सार्थक म्हणतो की बरोबर आहे तुमचं, विचारलंच पाहिजे तुम्ही आईला.
की तिच्या काय अपेक्षा आहेत म्हणून. पण ते सगळं जाऊ दे, तुम्ही आईलाच काय, तुम्ही सगळ्यांना विचारलं पाहिजे. तुम्ही बाबांना पण जाऊन विचारलं पाहिजे, प्लस तुम्ही अक्कूला पण जाऊन विचारलं पाहिजे की तिच्या वहिनीकडून काय अपेक्षा आहेत. त्या सगळ्यांच्या अगोदर तुम्ही मला विचारलं पाहिजे होतं की तुम्हाला तुमच्या बायकोकडून काय अपेक्षा आहेत ते. तेव्हा आनंदी त्याला चटकन म्हणते की बरं मला सांगा की तुमच्या बायकोकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत. आता सार्थक थक्क होऊन तिच्याकडे बघतच बसतो आणि म्हणतो की खरंच सांगू तुम्हाला मी माझ्या बायकोच्या अपेक्षा? आनंदी म्हणते की सांगून तर बघा. सार्थक म्हणतो की खरं तर मी खूप साधा माणूस आहे. माझ्या बायकोकडून ज्या अपेक्षा आहेत ना ते खूप माफक आहेत. मला असं वाटतं की माझ्या बायकोने ना तिच्या नावाप्रमाणेच कायम आनंदी राहिलं पाहिजे आणि सुखी राहिलं पाहिजे. हे ऐकून आनंदी ही त्याच्याकडे बघतच बसते. सार्थक आनंदीला म्हणतो की ॲक्च्युली आणखी एक अपेक्षा होती माझी, पण ती तर तुम्ही ऑलरेडी पूर्ण केली आहे. मला स्ट्रॉंग, कॉन्फिडंट आणि जिद्द असलेली आनंदी पाहिजे होती, पण आज ती मी बघितली आणि इनफॅक्ट आज ती सगळ्यांनीच बघितली. मला त्या तुमच्या डोळ्यांमध्ये पुन्हा तीच पहिल्याची जिद्द आणि आत्मविश्वास दिसला. खरंच खूप बरं वाटलं मला. तेव्हा आनंदी म्हणते की सर अहो तुम्ही माझ्याबरोबर आहात तर मग मी हे करणारच. आणि खरं बघायला गेलं तर कुठेही मला असं वाटतंय की मला हे चॅलेंज स्वीकारायलाच हवं. तर आनंदीला तो ऑल the best करतो आणि म्हणतो की मला आणखी एक गोष्ट तुम्हाला दाखवायची या. तेव्हा तो कपाट उघडतो आणि समोर आनंदीचे नवीन सगळे ड्रेसेस असतात. तो आनंदीला म्हणतो की ॲक्च्युली वृंदा काकूने तुमच्या या कपाटातले कपडे पाठवून दिले होते ना, मग मला माझं कपाट खाली बघण्याचं सवय नव्हती, म्हणूनच मग मी हे कपडे इथे लावलेत. मला पटत नव्हतं ना ते, तुमचा असा कप्पा खाली मला आवडत नव्हता, म्हणूनच मी कपडे आणले आणि इथे ठेवले. बघा ना तुम्हाला कसे वाटतात ते. आता तुम्ही म्हणणार नाही ना मला की हे मला नको वगैरे मी घेऊ नाही शकत. आनंदी म्हणते की नाही, मी असं काहीच म्हणणार नाही आहे. तेव्हा सार्थक म्हणतो की thank God, बरं हा बघा ना हा ड्रेस माझा फेवरेट आहे असं म्हणून तो तिला तो ड्रेस बघायला देतो आणि आनंदी देखील आता त्याच्याकडून तो ड्रेस घेते. दुसऱ्या दिवशी सकाळी आनंदी लवकर उठते आणि ती देवासमोर धूप करत असते. त्याचनंतर आता समोर रामाची आणि सीतेची त्याचबरोबर लक्ष्मणाची मूर्ती असते. ती छान अशी देवघरामध्ये सुरुवात करते आणि श्लोक म्हणत ती तिच्या दिवसाची सुरुवात करते. आणि आनंदी जेव्हा देवाला नमस्कार करत स्मरत असते त्याच वेळेला घरातल्या प्रत्येकाला तिच्या श्लोकाचा आता आवाज यायला लागतो आणि तिचा आवाज आल्याबरोबर आता सगळेजण देवघराकडे येतात. सगळ्यांची पावलं आपोआप देवघराकडे वळालेली असतात. आनंदीला समोर पाहून सुधा आता पटकन देवासमोर हात जोडते आणि तिच्या डोळ्यामध्ये आनंदीला पाहून वेगळीच चमक येते. आणि त्यानंतर वृंदा, शलाका त्याचप्रमाणे सार्थक सगळेजण येतात. नंतर आदर्श देखील येऊन बाजूला उभा राहतो. वृंदा हे सगळं बघत असते आणि आनंदी जे काही करत असते ते पाहून तिचा जाम जळफळाट होत असतो.
आनंदी अशा प्रकारे श्लोक म्हणत आहे हे पाहून सार्थकला देखील खूप बरं वाटत असतं. बाजूला आदर्श येऊन म्हणतो किंवा आनंदीने तर पहिल्याच बॉलमध्ये सिक्स मारलेला आहे. तेव्हा सार्थक म्हणतो की हो ना यार, शेवटी बायको कोणाची असं म्हणून सार्थक त्याचं क्रेडिट स्वतःच घेतो आणि आदर्श देखील त्याचं त्यालाच क्रेडिट देतो. आणि वृंदा म्हणायला लागते की बघितलं ही कशी करते. शलाका म्हणते की हो नाही, बघ ना कशी करते ती आणि तिचा गेटअप तर बघ. वृंदा म्हणते की जाऊ दे, पहिल्या दिवशी काही होणार नाही, असले दिखावे करून काही साध्य होणार नाही आहे, पण सुरुवात तर चांगली केली आहे ना असं शलाका म्हणते. त्यानंतर वृंदा म्हणते सुरुवात तर केली आहे, शेवट मी करेन. आणि आनंदी आता ती धूपपात्र घेते आणि धूप हे देवासमोर अर्पण करते, त्याचप्रमाणे खोलीमध्ये सर्वत्र पसरवते आणि हे सगळं सगळेजण बघत असतात. तेव्हा बाबा म्हणतात की आनंदी खरंच खूप छान आणि तू छान श्लोक म्हणालीस, तुझा आवाजही खूप गोड आहे. आनंदी त्यांच्या पाया पडते आणि त्यावेळेला ते तिला आशीर्वाद देतात. तेव्हा बाबा म्हणतात की मला आठवते सुद्धा, आपलं जेव्हा लग्न झालं होतं ना तेव्हा तूही दिवसाची सुरुवात अशी छान करायचीस देवपूजेने आणि अशीच छान श्लोक म्हणायचीस, तेव्हा खरंच त्या दिवसाची सुरुवात खूप पॉझिटिव्ह व्हायची. तेव्हा हे ऐकून सुधाला मात्र आनंद होतो. सुधा विचार करते की ह्यांना हे सगळं कसं आठवलं. पुढे अरविंद म्हणतात नंतर आपल्याला मुलं झाली, मग घराच्या सगळ्या जबाबदाऱ्या तुझ्यावर खूप वाढल्या, तरीही तू सगळं व्यवस्थित सांभाळलंस आणि प्रत्येक वेळेला प्रत्येक दिवसाची सकाळ अशीच ही शुभ केलीस आणि तीही श्लोकांनीच केलीस. खरंच मला आठवतंय सगळं, खूप छान वाटायचं ना तेव्हा, ते पूर्वीचे दिवसच वेगळे होते. आनंदीमुळे मला आता सगळं आठवलंय असं ते बोलून टाकतात आणि तेव्हा आनंदी ही त्यांच्याकडे बघतच राहते. तेव्हा अरविंद म्हणतात की बरं का आनंदी, तू जसं करतेस ना तसंच सुधा पण करायची हां, मला हे सगळं आठवलंय आता. आणि खरं तर आनंदीला असं पूजा करताना पाहून मला माझी पूर्वीची सुधाच आठवली असं म्हटल्यावर आनंदी आता तिच्याकडे बघतच राहते. त्याच वेळेला त्यानंतर आनंदी आता सार्थकच्या हातामध्ये धूप देते आणि पुन्हा अरविंदच्या पाया पडते आणि पाया पडल्यानंतर ते तिला आशीर्वाद देतात. त्याचप्रमाणे नंतर ती सुधाच्या देखील पायाला वाकते. हे पाहून वृंदाचा मात्र खूपच जळफळाट होत असतो. वृंदा म्हणते की काय गं, रोज अशीच पाय धरणार आहेस वाटतं तू. तेव्हा मग आनंदी तिला असं म्हणते की काकू, पाय धरायला तर काहीही प्रॉब्लेम नाही, मला आवडेल मला, पण आज दिवसाची सुरुवात होती ना म्हणूनच पहिला दिवस म्हणून मी सगळ्यांच्या पाया पडले असं म्हणून आनंदी सार्थकच्या हातातून धूपपात्र घेते आणि घरभर फिरवण्यासाठी जाते. सार्थकही तिच्या मागे जातो. सगळेजण बाहेर गेल्यावर आदर्श म्हणतो, आज आनंदीने जो धूप फिरवलाय त्याच्यामुळे काही लोकांचे पडलेले चेहरे आणि फिरलेले डोळे पाहून मला तर खूपच आनंद झालाय. आता हे ऐकल्यावर शलाका आणि वृंदा त्याच्याकडे रागाने बघायला लागतात आणि त्या दोघीही तिथून निघून जातात. त्या निघून गेल्यानंतर आदर्श आता देवासमोर हात जोडतो आणि त्या दोघींवरती हसायला लागतो. आनंदी त्यांच्या रूममध्ये आलेली असते. त्याच वेळेला ती सर्वत्र धुपांचा वास करत असते आणि सार्थक हे सगळं बघतो. तिची बाळकृष्णाची आणि अन्नपूर्णेची मूर्ती आनंदी वर ठेवते आणि त्यांना मनोभावे नमस्कार करते. त्याच वेळेला सार्थक येतो आणि सार्थक म्हणतो की आनंदी. तितक्यात आनंदी त्याच्याकडे बघते आणि विचारते की काय झाले सार्थक सर? तितक्यात सार्थकच्या छातीमध्ये जोराची कळ येते. तो तिथल्या तिथे खाली झोपतो आणि म्हणतो की आई ग, मला खूप त्रास होतोय. आनंदी आता त्याचा हात धरते आणि म्हणते की सार्थक सर, काय होतंय काय तुम्हाला, सांगा मला जरा, काही होतंय का? थांबा मी कोणाला तरी बोलवते, नाहीतर आपण डॉक्टरला बोलवूया का? तेव्हा सार्थक म्हणतो की नाही नाही, आता काही होणार नाही, माझी वेळ निघून गेली आता, आता डॉक्टर काय, आणि डॉक्टरने तुम्हाला पाहिलं तर डॉक्टर पण जाऊ दे, नको नको. तेव्हा आनंदी म्हणते की काय होतंय नक्की, आणि ती घाबरते. सार्थक तिथे उठून बसतो आणि म्हणतो की अहो काही नाही, तुम्ही इतक्या सुंदर दिसताय ना, ते पाहून माझ्या छातीमध्ये खूप जोराची कळ आली. तेव्हा आता आनंदी म्हणते की काय सार्थक सर, तुम्ही पण तुम्ही अशी मस्करी करता आणि अशी जीवाशी कोणी मस्करी करतं का, जाऊ देत, असं म्हणून ती वैतागून तिथून उठते. आणि त्याच वेळेला सार्थक म्हणतो की सॉरी सॉरी, ॲक्च्युली ते तुम्हाला समोर बघून असं सगळं झालं, मी जस्ट मस्करी करत होतो, बाकी काही नाही. तेव्हा आनंदी म्हणते की काय जस्ट, तुम्हाला काही वाटतं की नाही? अहो खरंच मला किती वाईट वाटलं, मला तर वाटलं की तुम्हाला काहीतरी होतंय, घाबरले ना मी. म्हणतो की प्लीज आता असा चेहऱ्यावर रुसवा आणू नका, एक छोटीशी स्माईल करा, छोटीशी पण चालेल. आनंदी स्माईल करते तेव्हा सार्थक परतच वेडा होतो. तो म्हणतो की खरंच मला काय वाटतं माहिती आहे, मी मेलोय आणि खरंच माझ्यासमोर ना इथे छान असं धूप आहे ना, ते छान स्वर्ग वाटतंय आणि त्या स्वर्गामध्ये सगळ्यात स्वर्गातली सुंदर अप्सरा माझ्यासमोर आली आहे असं वाटलं मला, खरंच सांगतोय. तेव्हा सार्थक म्हणतो की खोटं वाटतंय का तुम्हाला? आनंदी सांगते की सर तुम्ही उगीचच काही बोलू नका, काही मी अप्सरा वगैरे नाही आहे. तेव्हा सार्थक म्हणतो की खरंच बरोबर आहे, तुम्हाला ना एवढं देवाने छान सौंदर्य दिलं आहे, पण तुम्हाला सौंदर्य दृष्टीच दिलेली नाही देवाने, तुमच्यामध्ये काय सुंदर आहे ते तुम्हाला कळतच नाही आहे. खरंच बघा परतच आई आई गं असं छातीमध्ये ना धडधड होते आणि तुम्ही हसलात ना की आणखीनच छातीमध्ये धडधड धडधड व्हायला लागली. बरं पण हे सगळं आज तुम्ही अचानक कसं केलं? म्हणजे आई करायची तसंच. तेव्हा सार्थकला आनंदी म्हणते की सर मी ना पूजा सहजच केली, तसंही घरामधली प्रत्येक सून ही पूजा करतेच ना, पण ना काल मी बाबांना विचारलं होतं की जेव्हा लग्न करून आई घरी आल्या तेव्हा त्या काय काय करायच्या, तेव्हा मग बाबांनी त्याच्यापैकीच एक मला सांगितलं की सगळं त्या असं असं करायच्या. आणि त्यानंतर मी काही दिवस जेव्हा इथे होते तेव्हा आईला पाहिलं होतं, त्या तुळशी वृंदावनाला पाणी घालायच्या आणि सगळं काही करायच्या, देवपूजा करायच्या. मग तसंही घरातली इनफॅक्ट प्रत्येक सून किंवा मुलगी हे करतेच, आमच्याही असं असंच व्हायचं.
आमच्याही घरी बाहेर रांगोळी काढली जायची, देवपूजा व्हायची, सगळं होतं आणि तसंच मीही आज करण्याचा प्रयत्न केला. आता तर मी घरची सून आहे म्हणूनच मला असं केलंच पाहिजे ना, आनंदी असं सार्थकला म्हणते. तेव्हा सार्थक म्हणतो की वा वा कमाल, पण तुम्ही पहिल्याच दिवशी मस्त आईला इम्प्रेस केलेलं आहे असं सार्थक म्हणतो. याच वेळेला आनंदी म्हणते की हो सार्थक सर, बरोबर बोललात तुम्ही आणि आई जसं करतात तसं करायला मलाही आवडेलच. तेव्हा सार्थक म्हणतो की वा खरंच खूप छान. आणि आता आनंदी लाजते, त्याच्यामुळे पुन्हा त्याच्या छातीमध्ये धडधड व्हायला लागतं. तो म्हणतो की बघा हे असं माझ्या छातीमध्ये धडधड होत राहतं. आनंदी हसल्याबरोबर सार्थक पुन्हा त्याच्या छातीवर हात ठेवतो आणि तो हसायला लागतो. सुधा विचार करत असते की आनंदीला कसं माहिती, जेव्हा मी घरात लग्न करून आले होते तेव्हा मी अशीच पूजा करायची. तितक्यातच तिथे वृंदा येते आणि तिला चहाचा कप देते. सुधा म्हणते की अगं तू कशाला आणायचास? तेव्हा वृंदा म्हणते की आणलं गं, तुला काय वाटलं की तुझी ती सून तुला चहा आणून देणार आहे का? तेव्हा सुधा काहीच बोलत नाही. नंतर वृंदा म्हणते की हे बघ सुधा, अजिबात तिच्या या देवपूजेला वगैरे होरळून जाऊ नकोस हा. तेव्हा मग सुधा म्हणते की अगं असं का बोलतेस तू, मी काही बोलले का तरी? तेव्हा वृंदा म्हणते की अगं तसं नाही, दिसतंय ना तुझ्या चेहऱ्यावर, तिने हे सगळं पूजा वगैरे केली ना त्याच्यामुळे तू तिच्यावर खूप खुश झालेली दिसतेस. खरं तर ती हे सगळं मुद्दाम करते. मग आता हे सगळं बोलताना सुधा म्हणते की तेच मलाही आश्चर्य वाटतंय की हिला कसं माहिती मी लग्न झाल्यावर अशी पूजा वगैरे करायचे. तेव्हा ती म्हणते की अगं सार्थकने सांगितलेलं असेल, अजून काय. म्हणते की आता ती आनंदी किचनमध्ये पण प्रवेश करेल, तिला किचनमध्ये प्रवेश करू द्यायचा नाही. सुधा म्हणते की अगं अशी अट नाही आहे ना पण. तेव्हा वृंदा म्हणते की आपण तयार करायची, मी सांगते तुला काय करायचं ते. असं म्हणून वृंदा आता सुधाला पुन्हा भरवू लागते. आनंदी तिच्या बाळकृष्णाची आणि अन्नपूर्णेची मूर्ती खाली पुन्हा तिच्या ड्रॉवरमध्ये ठेवून देते आणि सार्थकला विचारते की सर तुम्हाला ब्रेकफास्टमध्ये काय बनवू? तेव्हा सार्थक म्हणतो की काहीही चालेल. आनंदी म्हणते की काही चालेल, ही कोणती डिश आहे? तेव्हा सार्थक म्हणतो की वा कॉमेडी. आनंदी म्हणते की नाही सर, खरंच सांगा ना काय बनवू, तुम्हाला काय खायला आवडतं? सार्थक म्हणतो की अगदी तसं काही नाही, तुमच्या हातचं मला काही आवडेल. आनंदी म्हणते की चालेल सर, मी उपमा बनवते तुमच्यासाठी. सार्थक म्हणतो की उपमा, वा माझी फेवरेट डिश आहे उपमा, बनवा तुम्ही. सार्थक म्हणतो की हे बघा पुन्हा धडधड धडधड. तर आता आनंदी त्याच्याकडे अगदी रागानेच बघायला लागते आणि नंतर म्हणते की सर आवरा तुम्ही आता, मी जाते. असं म्हणून ती आता उपमा बनवायला जाते. त्याचबरोबर सार्थकही आता खुश झालेला असतो. पुढच्या भागात पुढच्या भागात वृंदा आनंदीला विचारते की कुठे चाललीस? आनंदी उत्तर देते किचनमध्ये. तेव्हा ती म्हणते की तू या घराच्या किचनमध्ये प्रवेश करू शकत नाहीस. आनंदी म्हणते की का पण काय करायचं आहे? तेव्हा मग आता सुधा म्हणते की तुला प्रश्नांची उत्तरं द्यावी लागशील. तू सून म्हणून या किचनमध्ये नाश्ता बनवण्यास योग्य आहेस की नाही याचे उत्तरं तुला द्यावी लागतील. मग आता आनंदी म्हणते की ठीक आहे विचारा मला. असं म्हणून आनंदी कॉन्फिडंटली उत्तर दिल्यावर सुधा तिच्याकडे पाहतच राहते. असेच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.